आमदार पडळकर आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानभवनामध्ये झालेल्या हाणामारीच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला.
विधिमंडळाच्या आवारामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांना हाणामारी करण्यात आली होती. या घटनेचा निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष VJNT सेलच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निषेध नोंदवत पडळकरांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी VJNT sale अध्यक्ष महम्मद इंडीकर व कार्याध्यक्ष अक्षय जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले.
असो, धिक्कार असो. चले जाओ, चले जाओ, मुख्यमंत्री चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मुख्यमंत्री चले जाओ. महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे, हे लढाऊ शिवरायाची भूमी आहे. अशा या भूमीमध्ये आज लोकशाही संविधान जी जपणारा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जन्मभूमीतला आहे आणि अशा जन्मभूमीत संविधान कायदेमंडळ जिथे तयार होत असेल अशा ठिकाणी जर असे प्रकार घडत असतील आणि ह्या टायमाला जर मुख्यमंत्री बघ्याची भूमिका घेत असेल तर कुठं ठेवून नेवला हा महाराष्ट्र आणि कुठं ठेवून नेवले भाजपची संस्कृती, अशा प्रकारचे हे चाललंय.
पक्षाच्या वतीने आणि आमचे VJNT सेलच्या वतीने आज महाराष्ट्रामध्ये काल घडलेली घटना अतिशय वाईट होती. कारण महाराष्ट्र विधानसभा विधानसभेची एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीची गरिमा घालवण्याचं काम भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं आणि गुंडांकडनं घडलेले आहे. आमची त्या निषेधार्थ आज हे आम्ही आज निदर्शने केलेली आहेत. आणि फडणवीस यांना आम्ही एकच विनंती आपल्या माध्यमातून करू इच्छितो की फडणवीस साहेब, आपण महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून उसळलेला वळू वेळीच व्यसन तुम्ही घाला, नाहीतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्या वळूला व्यसन घालण्यासाठी खंबीर आहेत.
यावेळी चंद्रकांत पवार जनरल सरचिटणीस, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, डॉक्टर दादाराव रोटे, सूर्यकांत शेरखाणे, सरचिटणीस प्रवीण वाडे, संजय जाबा, जावेद शिकलकर, शक्ती कटकदौंड, रामप्रसाद सोगालोलू, राम पवार, राकेश सोनी, चंद्रकांत लोंढे, संजू सरवदे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.